Hello everyone, welcome back to our new video. <clears throat> तर बघा, आता वेदांतला आणायला जायचं आहे मला. माझा आवाज थोडा वेगळा येत असेल, कारण कालपासून थोडीशी तब्येत खराब झालेली आहे माझी, त्यामुळे आवाज थोडासा वेगळा येत असेल, पण ठीक आहे, समजून घ्या. तर बघा, वेदांतला आणायला अजून अर्धा तास बाकी आहे. सकाळी त्याला सोडून आले, नंतर आराम केला, एक दीड तास आराम केला आणि आत्ता उठून फ्रेश वगैरे झालेले आहे मी. आता 12:45 वाजलेला आहे. सो खूप डोकं दुखतंय माझं कालपासून, उठूच वाटत नाही ॲक्च्युली. सो आत्ता कसं तरी उठलेले आहे. आता वेदांत येईल, मग त्याच्यासाठी आवरावं लागेल. सो त्यासाठी मग आवरून घेतलेलं आहे. इकडे गाणे चालू आहेत बघा माझे, कारण गाणे चालू असल्यावर थोडासा मूड फ्रेश होतो, त्यामुळे मग मी गाणे ऐकत असते. सो जेवायला वगैरे करून घेतलेलं आहे. सकाळी वेदांतला टिफिनसाठी चपातीचे रोल दिले होते आणि 2 बनाना दिले होते टिफिनमध्ये, दुसरं काही दिलंच नाही आज. तब्येत बरी नसल्यामुळं काही करण्याची इच्छा होत नाही माझी. आणि हा पसारा बघा पूर्ण जशाच तसा आहे पडलेला, आवरायचा आहे आता तो सुद्धा. ही बॅग रात्री सामान भरायला गेलो होतो आम्ही तेव्हा भेटलेली आहे. सामान जास्त झालं होतं आमचं, त्यामुळे मग ही बॅग त्यांनी दिलेली आहे गिफ्ट. आणि हे पार्सल आता आलेलं आहे ॲमेझॉनवरून. लास्ट व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं, एक पार्सल मी मागवलं होतं, ते मला आवडलं नाही, सो ते परत केलं आणि मग हे परत मागवलेलं आहे. आता बघू ओपन करून त्याला कसं निघते कसं नाही ते. आणि इकडे पण बघा पूर्ण मशीनवर सगळा राडा झालेला आहे. फ्रूट्स वगैरे आणून ठेवलेले आहे, ते सुद्धा तसेच धुवायचे आहेत. सगळं पूर्ण भांडे आत्ता धुतलेले आहेत, सामान आणलेलं तसंच आहे बघा. आता त्याला काढून भरून ठेवावं लागेल. देवपूजा सुद्धा करायची बाकी आहे अजून, देवपूजा सुद्धा केलेली नाही. सो असं आजारी पडल्यावर कामं खूप हेळसांडून राहतात. आटा पॅकेट आणलं होतं ते सुद्धा डब्यामध्ये ओतायचं बाकी आहे. रात्री सामान भरायला गेला होता तर सो तेव्हा पण मला बरं वाटत नव्हतं, पण वेदांतला जायचं होतं बाहेर, त्यासाठी मग गेलो होतो. म्हटलं चला, आता अजून नाही गेलं तर वेदांत रडत बसेल, त्यामुळे मग गेलेलो होतो. सो आता सामान वगैरे भरून ठेवावं लागेल मला ते. आणि रात्री पण स्वयंपाक वगैरे सगळ्या ह्यांनीच केला होता, मी काहीच केलं नाही. रात्री टॅबलेट घेतली होती, झोपले तेव्हा थोडंसं बरं वाटलं. पुन्हा सकाळपासून परत अजून डोकं दुखायला चालू झालेलं आहे आणि खूप भयानक डोकं माझं एकदा जर दुखायला लागलं तर खूप दुखतं, नाही तोपर्यंत नाही, आणि एकदा दुखायला लागलं का खूप दुखतं, खूप त्रास होतो मला. 2-2 3-3 दिवस दुखतच राहतं मग ते. तर चला ओपन करून बघते कसा आलेला आहे कसा नाही.
त्याच किमतीचा आहे, फक्त 10 रुपयाचा फरक आहे, जास्त काही फरक नाही आहे. अगोदरचे 10 रुपये जास्त होते आणि ह्याला कमी आहेत. सो त्याच किमतीचा आहे, किमतीमध्ये काही बदल नाही आहे. सेट मागवला होता मी ॲक्च्युली, कुर्ता आणि पॅन्ट, व्हाईट कलरचा, व्हाईट कलरचा होता, पण क्रीम कलरचा दिसत होता त्यामध्ये इमेजमध्ये, पण बघू आता कसं आहे ते. व्हाईटच आलेला आहे, एकदम प्युअर व्हाईट पण नाहीये, क्रीम कलर असतो आपला, सेम तसाच आहे बघा. आणि असं डिझाईन प्रिंट केलेली आहे वरती. पण त्यांनी दाखवलं होतं पॅन्ट आणि कुर्ता असं दोन्हीचं कॉम्बिनेशन दाखवलेलं होतं, पण हा तर फक्त कुर्ताच दिसत आहे, पॅन्ट तर काही नाहीच आहे ह्याच्यामध्ये. मेन्शन करताना तिथे लिहिलेलं होतं पॅन्ट आणि कुर्ता सेट असं होतं. सो फक्त कुर्ताच आलेला आहे बघा, असा आहे. साईज पण मी जी मागवलेली होती साईज, ती साईज आलेली नाही, साईज वेगळीच आलेली आहे. कपडा वगैरे छान आहे, कपडा छान आहे आणि डिझाईन पण खूप छान आहे. फक्त त्यांनी पॅन्ट दिलेलं होतं त्यांनी तिथं, पण पॅन्ट आपल्याला आलेली नाहीये. सो आता काही परत परत रिटर्न वगैरे करत बसण्यामध्ये अर्थ नाही, पूर्ण खूप वेळ जातो त्यामध्ये बघा. सो आता राहू देते. आणि कोणत्याही लेगिन्सवर वगैरे रेड कलरची लेगिन्स असेल तरी आपल्याला यूज करता येतो त्यावर. थोडं मल्टी कलर असल्यामुळं कोणत्याही पॅन्टवर आपल्याला यूज करता येतो. सो छान आहे, कपडा वगैरे मस्त आहे आणि एकदम सॉफ्ट आहे, कॉटनच आहे पण सॉफ्ट आहे. सो मला तरी आवडलेला आहे आणि साईज ही मोठी आलेली आहे मला, कारण माझ्या हाईटच्या नुसार हे कुर्ता माझ्यासाठी खूप मोठा आहे. आता मला खालच्या साईडला कट करावा लागेल आणि मग नंतर फिटिंग वगैरे करून घालायला येतो, मग रेडी करून घेते. आवडलेला आहे मला पण, कारण असा कलर माझ्याकडे नव्हता ह्याच्या अगोदर. सो छान आहे. आणि स्लीव्हजला सुद्धा अशा डिझाईन आहे अशी.
आणि नेकला पण अशी आहे, फ्रंटला सेंटरमध्ये अशी आहे इथपर्यंत एक, आणि नंतर बाकी अशा फुलांमध्ये छोट्या छोट्या लाईनिंग दिलेले आहेत. सो छान छान आहे. साठी हा लंच बॉक्स आणलेला आहे बघा, डबल दोन डब्याचा आहे. सो हा बॉटमचा आहे आणि हा वरचा आहे, असा झाकण आहे याच्यावरती. आता धुवून वगैरे ठेवलेला आहे मी, कारण त्याला उद्या द्यायचा होता, आजच द्यायचा होता. आजच रडत होता ती, नवीन टिफिन बॉक्स घेऊन जायचा, नवीन टिफिन बॉक्स घेऊन जायचा असं चालू होतं त्याचं, पण धुतलेला नव्हता, त्यामुळे त्याचा जुना होता तोच दिलेला आहे. जुना पण स्टीलचाच आहे, पण त्याचं कसं लहान पडत होता तो, लहान पडायचा तो, आणि असं चपाती भाजी काही द्यायचं म्हटलं का देता येत नव्हतं त्याच्यामध्ये. असं साबुदाण्याची खिचडी, पोहे असंच फक्त त्यामध्ये द्यायला येत होतं, कारण सिंगलच डब्बा होता तो, त्यामुळे देता येत नव्हतं. आणि मग हा घेतलेला आहे आणि याची प्राईज आहे बघा 428 रुपयाला पडलेला आहे. कमेंट करून नक्की सांगा महाग पडला का स्वस्त पडला. अगोदरचा सुद्धा माझा होता तो सिंगल लेअरचा होता, तो सुद्धा 350 का 360 रुपयाचा असाच होता त्याची पण किंमत. आणि नंतर ही चहाची चाळणी घेतलेली आहे, ही सुद्धा बघा चहा चाळण्यासाठी. चहा होती माझ्याकडे पण तिचा दांडा तुटलेला होता, सो अडचण येत होती, त्यामुळे ही घेतलेली आहे. आणि ह्याची पण प्राईस होती 75 रुपये. सो डबल लेअरची आहे अशी, छान भेटलेले आहे. आता धुवून ठेवलेले आहेत भांडे धुताना, म्हणजे कसं धुतलेलं असलं का यूज करता येतं, नाही तर राहिलं की राहूनच जातं. त्यामुळे टिफिन फिनिश केलेला आहे आज. हो ना वेदांत? चपातीचे रोल दिले होते आणि 2 बनाना दिले होते, तसं वेदांतने फिनिश केलेले आहेत. बॅग टाकलेली आहे अशी इकडे.
Two homework are there. Two homework.
करून देते की जास्त होल पडन त्याला आणि पुन्हा पाणी बाहेर निघन बरं का. एवढं नसतंय बघ तुला लागत होतं का नाही. इकडं आणते.
बरं मी पकडतो ह्याला.
नीट पकड नीट, असं स्लोली स्लोली काढावं लागतं या, नाहीतर मध्ये पटकन घुसला का चाकू पूर्ण पाणी बाहेर निघतंय मग.
नाही नसतंय मी निघत.
खरंच निघतंय.
होल काढ की बाहेर मध्ये.
करायलंय नीट पकडच नसतो, थांब. छान आहे का? नीट. हा छान आहे का? स्वीट लागायले का पाणी? पी मग, हातामध्ये उचल की. पी.
मलाई काढ.
तर या स्कूलमधून येताना ह्याचं चालू होतं मला चिप्स किंवा चॉकलेट घेऊन दे. सो मी दिलेली नाही ती. त्याला म्हटलं चिप्स किंवा चॉकलेटपेक्षा नारळ पाणी घेऊन देते, प्यायचं असलं तर तुला. सो नंतर मग बळजुबरीने त्याला नारळ पाणी घ्यायला लावलं आणि चॉकलेट आणि ते घेतलेलं नाही, कारण ऑलरेडी कालच चॉकलेट खाल्ली होती. रोज रोज पण खाणं काही चांगलं नाही, दात खराब होतील त्यामुळे.
तर बघा, आट्याचं पॅकेट इकडे तिकडे मगापासून लोळत होतं आणि ते मला काही बघवलं नाही. पीठ होतं डब्यामध्ये थोडंसं, एखाद्या जेवणाचं होईल असं होतं, पण ते आटा पॅकेट इकडे तिकडे सारखं सारखं दिसायचं मला. त्यामुळे मग मी काय केलं, चला म्हटलं ओतून घ्यावं डब्यामध्ये. सो डब्यामधलं पीठ आहे ते झाकणामध्ये काढून घेतलं, म्हणजे ते वरतून ओतता येईल आणि सगळ्यात अगोदर त्याचा वापर होईल, नंतर मग हे नवीन, कारण एक्सपायरी डेट वगैरे असतात सगळ्या गोष्टींना, त्यामुळे मग तर बघा काढून घेतलेलं आहे पीठ आणि पॅकेट कट करून घेतलेलं आहे आणि ओतून घेते. तर हा 10 किलोचा पॅकेट आहे, 10 किलोचा पॅक आहे. तर 10 किलोचा पॅक आम्हाला एक सव्वा महिना जातो, सव्वा महिना तरी आरामशीर कसाही जातो. तर बघा ओतून घेतलं आणि झाकणात काढलेलं पीठ नंतर वरून टाकलेलं आहे, म्हणजे ते अगोदर वापरण्यात येईल त्यामुळे. आणि नंतर पीठ घेण्यासाठी मी त्यामध्ये एक चमचा ठेवलेला आहे. तर ॲक्च्युली हे भात घेण्याचा चमचा आहे, पण खूप मोठा होता, त्यामुळे मग मी पीठ घेण्यासाठी यूज करते. नंतर बघा काल फ्रूट्स वगैरे आणून ठेवलेले होते, ते पण तसेच लोळत होते, आजारी असल्यामुळं काहीच केलेलं नव्हतं. तर आज पण तब्येत बरोबर वाटत नव्हती, पण हे सगळं काही बघवत नव्हतं, त्यामुळे मग म्हटलं चला धुवून घ्यावे. अगोदर ॲपल धुवून घेतले आणि नंतर मिरच्या धुवून घेतल्या, कारण मिरच्या मला आत्ता वापरायच्या होत्या. सो बघा मिरच्याचं मी फ्राय केलेलं आहे. अगोदर मिरच्यांना दोन भागामध्ये कट करून घेतल्या आणि नंतर तेलामध्ये फ्राय करून घेतल्या. नंतर मीठ टाकलं, छान भाजू दिल्या, कलर बदलूस तर थोडा, आणि नंतर सगळ्यात शेवटी कूट टाकून घेतलेला आहे बघा. तर एकदम मस्त जेवणाबरोबर छान लागतं तोंडी लावायला. भाजीला पण काहीच नव्हतं, सो भाजीचं नंतर बघायचं होतं हे आल्याच्या नंतर. बघा भाजीला नव्हतं काही, सो मग मी भाजी राहू दिली. त्यांनी आल्याच्या नंतर कांदा आणि टोमॅटोची भाजी बनवलेली होती, तर ते बनवत होते बघा. मला तर काही सुचत नव्हतं काय बनवावं काय बनवावं, आणि असल्या गोष्टी काही मला बनवायला येत पण नाही.
हा, थोडीच करा, जास्त नका करू बरं का.
डाळी डुळी किंवा असलं काही मिरचू हे असं मला बनवायला येत नाही.
नाही नाही, जास्त होतं दोन ग्लास.
सो ह्यांनी टोमॅटो आणि कांदा मिक्स केलं आणि मग बनवलेलं आहे.
पुन्हा राहते शिल्लक तसंच.
अगोदर सपक करायची होती वेदांसाठी. आणि हे बघा, हे दुपारी नारळ पाणी वेदांतला आणलेलं होतं, सो त्यामधली मलाई वेदांतला खायची होती, तर मी नारळ ते जपून ठेवलेलं होतं, हे येईपर्यंत मला काही फोडता येत नव्हतं, त्यामुळे तर ह्यांनी फोडलेलं आहे. आणि बघू आता त्यामध्ये मलाई आहे की नाही माहिती नाही. सो आता हे फोडत आहेत, बघू. वेदांतला खूप आवडते, छान लागते. मला अगोदर आवडत नसायची, ते बघूनच कसं तरी व्हायचं, पण आता आता सवय लागली जरा वेदांतमुळे. तर टेस्ट केल्याच्या नंतर मला ही टेस्ट आवडली त्याची, छान आहे, छान लागते आणि एकदम गोड गोड असं छान लागतं. सो आता मी पण खात असते वेदांतबरोबर केव्हा केव्हा, जेव्हा नारळ पाणी घरात येईल तेव्हा. सो चला, नारळ फुटलेला आहे, आता बघू आहे की नाही त्यामध्ये. असेल तर ठीक आहे, नसेल तर मग वेदांत नाराज होऊन जाईल, कारण त्याला खूप एक्सायटेड असतो तो त्याच्यासाठी. सो बघू, बहुतेक आहे आहे निघलेली मलाई. तर बघा, वेदांची गडबड चालू आहे आणि खुश झालेला आहे. सो चला, आता आम्ही एन्जॉय करतो, एन्जॉय करतो. वेदांतला काही दम निघाना झालाय आता खाण्यासाठी. सो त्याचं चालू आहे घाई गडबड. सो चला, आता आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care. Thanks for watching.